हा, आता शिदोरी सोडली म्हणून घेत्या.
हा.
गायकवाडांच्या वाड्यात जमल्या सुवासिनी सोडायला शिदोरी. गायकवाडांच्या वाड्यात जमल्या सुवासिनी सोडायला शिदोरी. पृथ्वीराज शिवाय मी आहे अधुरी.
घे साधना.
नदीच्या काठी सोन्याची वाटी, संग्रामरावांनी आणले मला संसारासाठी.
ए प्रीती, घे लवकर.
आता मला तर लय.
हा, घे घे लवकर, पटवाल्याला काही आहे.
संसाराच्या देवाऱ्यात नंददीप उजळतो समाधानाचा, यशपालरावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते अखंड सौभाग्य.
घे गीता, गीता आटप ताई, घ्या घ्या आटप.
नाही त्याच्यावर घे घे.
अरे पटवाल्याला काही आहे ग.
बागेची शोभा वाढवण्यासाठी काम करतो माळी, रवीचं नाव नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
घ्या घ्या, सभा आलं तुमच्या जवळ.
लाज पडल्यावर होते हो सगळ्यांसमोर नाव.
शोभाबाईने घ्या.
दत्ताच्या पुढे असते गाय, महादेवाच्या पुढे असतो नंदी, राजेश गायकवाडच्या संसार मी आहे आनंदी.
असं बरोबर.
झालं बाबा.
राजभाऊचं नाव घेतलं नाही का?
घेतलं की.
आठ पा, आठ पा, आठ पा.
आता चला मग जाऊ का?
नाही, नाही.
आपाचं नाव घेतो मी, चल.
होय होय, काढायचं.
ही नीट लागते की असलं काय लावलंय?
थांबा, ऐका. तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खून, अविनाश गायकवाडांचं नाव घेते गायकवाड गुरुजीची सून.
ऐका, सागवानी टेबलावर रुमाल विनोद. नाव घेते तुमचा मान राखते.
शोभाबाई घ्या.
आम्हाला काय वाचा येत का नाव?
बरं, आठ पा.
आमचं नाव.
असू द्या, रानटी पण चांगलं वाटतं, घ्या.
ती चांगले वाटते.
आता येतच नाही, आता काय करायचं?
आता काय करायचं?
ए वहिनी, उजडायला लागलं उभं, घ्या.
ए ताई, तुम्ही घ्या हो. तो ते आठवते, उज्ज्वला आठवते.
ए, काकी घ्या की, मोठं नाव घेते त्या काकी.
घ्या हो, घ्या.
महादेवाच्या पिंडीवर उदबत्तीचा वास, राजेंद्र पाटलाचं नाव घेते हळदी कुंकू करताना.
1, 2, 3, 4, रामापेक्षा सीता हुशार. 5, 6, 7, 8, पांडवापेक्षा धुरपतीचा थाट. 9, 10, 11, 12, धुरपती घालती पांडवाला वारा. 13, 14, 15, 16, बिभीषण पाटलाच्या नावाला सवासणी झाल्या गोळा.
घ्या हो तुम्ही मामी, तुम्ही घ्या आता. उज्ज्वला, तुला सोडत नसते, नाव घ्यायचंय पण आठवतं.
कशाला मावशी घ्या.
विठ्ठलाला कंठे, रुक्मिणीला धागा, श्रीराम पाटलाच्या माग परमेश्वर उभा.
नाव घेते हनुमंत लोंढेचं नाव घेते सवाष्णीच्या मेळ्यात.
आता काय म्हणलं, दोघींनी संगती घेतले ते आम्हाला कळालंच नाही. ए, सुमा, नाव काय नाही घेतलं, नाही घेतलेलं. बरं, डबल घे, डबल डबल घे, आई.
अरे सोड की त्या सोड की. केळ देते सोडून, देते चिरून.
हा, हा.
बाय म्हणले.
बरं, इथं घे.
घेते म्हणलं का नाही मी?
हा, बोल मोठं.
आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, मोशीन माझ्या जीवनाचे सहारा.
आता हा, उशीर झाले.
आई राहिल्यात, आई तुम्ही घ्या.
हा.
लंकेवर सीता बसली लंकेवर आणि गिरधर गायकवाडाचं तेज माझ्या कुंकावर.
हा. घ्या तुम्ही मामी, तुम्ही घ्या नाव.
आतीच्या बरोबर.
भोजन नाही, पाणी भर के ग्लास आणि अप्पाराव गायकवाड की याद में भूक लगी ना प्यास.
आवाज ऐकायला.
डबल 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 डबल, आता डबल.
पण आले तर नाव ऐकायला.
वैभव, फोटो घे.
हा, घेऊ की.
घ्या सुशाला मामी.
वाकड्या भावाच्या आई. आताच्या खाली वाकड्या भावाच्या आई.
लेकरं आहे ती.